नमस्कार मित्रांनो, Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 65 मध्ये मी डॉक्टर दिनेश आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा अभंग हा जगद्गुरू तुकोबारायांचा मागच्या अभंगाप्रमाणेच संतांवर आधारित आहे. मात्र हा अभंग हा संतांच्या स्वागताविषयी किंवा संतांविषयी आपण कसं वागलं पाहिजे जेव्हा ते आपल्याला भेट देतात किंवा आपल्या घरी येतात याविषयी आहे. हा अभंग गाथेतील अभंग क्रमांक 994. अभंग असा आहे: धन्य आजि दिन जाले संतांचे दर्शन, जाली पापा तापा तुटी, दैन्य गेले उठावटी, जाले समाधान पायी विसावले मन, तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. महाराज सांगतात की धन्य आजी दिन, आजचा दिवस धन्य झालेला आहे. कशामुळं? झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन झाल्यामुळं आजचा दिवस हा धन्य झाला. संतांचं दर्शन, दर्शन म्हणजे काय? आज रूढ अर्थानं दर्शनाचा अर्थ आपण काय घेतो तर भेट. समोरासमोर भेट झालं म्हणजे दर्शन. परंतु दर्शनचा मूळ अर्थ असा आहे तो म्हणजे तत्वज्ञान. झाले संतांचे दर्शन. संतांचं दर्शन म्हणजे त्यांचं मुखदर्शन नाही, तर संतांच्या तत्वांचं, संतांच्या ज्ञानाचं दर्शन झालं म्हणजे संतांचं ज्ञान आज आम्हाला परिचित झालं. आज आम्ही संतांच्या ज्ञानाशी तादात्म्य पावलो, ते ज्ञान आम्हाला प्राप्त झालं. तो दिवस कसा झाला? धन्य झाला. आणि संतांचं ज्ञान जर आपल्याला चालून आपल्या घरी येत असेल तर आपण काय केलं पाहिजे? त्याचं स्वागत केलं पाहिजे. आणि त्यामुळे काय होणार? झाली पापा तापा तुटी. याच्यामुळं काय होईल? जे पाप आहे ह्या पापाच्या तापापासून तुटले जाणार आपण, म्हणजे ह्या पापापासून आपली मुक्तता होणार. संतांच्या ज्ञानामुळे आपण वाम मार्गाला जाणार नाही, आपण चुकीच्या मार्गाला जाणार नाही, आपण योग्य प्रकारे भक्तीच्या मार्गाने पुढे जाऊ. त्यामुळे महाराज म्हणतात की झाले संतांचे दर्शन, झाली पापा तापा तुटी. ह्या पापाच्या तापापासून आपली सुटका झाली. आणि जेव्हा आपण पापापासून मुक्त होतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये जे दैन्य आहे, जे दुःख आहे, दैन्य गेले उठाउठी. ज्ञानाचा प्रकाश आल्याबरोबर अज्ञानाचा अंधकार नाहीसा होतो. अगदी त्याच पद्धतीनं संतांच्या मार्गदर्शनामुळे आपल्या जीवनामध्ये जे दैन्य आलेलं आहे, जे दुःख आलेलं आहे, ते काय होत आहे? उठाउठी निघून गेले, सहज निघून गेले. त्यासाठी आपल्याला काही कोशिश करण्याची गरज पडली नाही. आणि जेव्हा दुःख नाहीसं होतं, जेव्हा आपल्या जीवनातला त्रास नाहीसा होतो, तेव्हा साहजिकच झाले समाधान. आपलं काय होतं? समाधान होतं. जेव्हा आपण समाधानी होतो, ज्यांच्यामुळे आपल्याला समाधान प्राप्त होतं, साहजिकच आपण काय करतो? त्यांच्या पायावर विसावतो. म्हणून महाराज म्हणतात की पायी विसावले मन. आणि शेवटच्या ओळीमध्ये महाराज म्हणतात की तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. अशा पद्धतीनं ज्ञानाची भेट घेऊन, दर्शनाची भेट घेऊन, तत्वज्ञानाची भेट घेऊन आपल्या पापतापापासून आपल्याला मुक्त करून, आपलं दैन्य नाहीस करून आपल्याला जर समाधान देणारी व्यक्ती जर आपल्या घरी आली तर महाराज म्हणतात की तुका म्हणे आले घरा तोची दिवाळी दसरा. तोच दिवाळी आहे, तोच दसरा आहे. तीच गोष्ट आपण काय केली पाहिजे, आनंदानं सेलिब्रेट केली पाहिजे, आनंदानं ती साजरी केली पाहिजे. महाराज या ठिकाणी असा अर्थ देत नाहीत की केवळ sant आले, त्यांनी काय भगवे कपडे वगैरे घालून, गळ्यामध्ये माळा वगैरे घालून बस मोठ्याने देवाचं नाव घेत आहेत आणि तुम्ही जाऊन त्यांच्या पाया पडलो, त्यांना दक्षिणा दिली आणि मग काय झालं, तुमचं कल्याण झालं. याच्यामध्ये कुठलीही भक्ती असेल असं नाही, तुमची खरोखर पापतापापासून मुक्तता होईल असं नाही. तर जेव्हा तुम्ही त्यांचे विचार आणि तत्व अनुसराल तेव्हाच त्यातून काय होईल, तुम्हाला खऱ्या अर्थानं तुमची पापतापापासून mukti होईल. आज जी बुवाबाजी माजलेली आहे आणि धर्माचा, ज्ञानाचा, भक्तीचा जो बाजार मांडला आहे या बाजारापेक्षा विपरीत मत व्यक्त करतात. मात्र महाराजांच्या अशा अभंगाचा गैरअर्थ घेणारेही महाभाग समाजामध्ये आहेत आणि अशा महाभागांपासून आपली सुटका व्हावी हाच आपल्या तुकोबा स्पीक्सचा उद्देश आहे. आणि मग पुन्हा एकदा मी आपल्याला जगद्गुरू तुकोबारायांचा हा जो विचार आहे हा विचार आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा यासाठी आपल्याला विनंती करतो, आग्रह करतो. आपण महाराजांना ग्लोबल स्तरावर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आपण काय करतो, जेव्हा महाराजांच्या एखाद्या अभंगाची चर्चा करतो तेव्हा त्या अभंगाशी निगडीत एखादी इंग्रजी किंवा जागतिक स्तरावर नावाजलेली कविता किंवा काव्य आपल्या समोर प्रस्तुत करून आपण त्याचं विवेचन करत असतो. अशा जागतिक स्तरावरची कविता किंवा काव्य घेऊन आपण त्याचं विवेचन करत असतो. आणि आजच्या अभंगाशी निगडीत अशी कविता आहे ती म्हणजे सुप्रसिद्ध इंग्रजी कवी जे की मूळचे लेबनॉनचे आहेत ते khalil gibran आणि त्यांच्या कवितेचं नाव आहे from the prophet. Prophet कुणाला म्हटलं जातं आपल्या सर्वांना माहिती आहे, हे मोहम्मद पैगंबराला म्हटलं जातं. तर khalil gibran यांनी from the prophet नावाचं एक काव्य लिहिलेलं आहे. अतिशय जगप्रसिद्ध असं हे पुस्तक आहे आणि त्या पुस्तकातल्या गुरुविषयी म्हणजेच संतांविषयी. संत सुद्धा काय आहेत? या समाजाचे गुरु आहेत. आणि या संतांविषयी आणि संतांच्या कार्यकर्तृत्वाविषयीची जी कविता आहे ती आज आपण घेणार आहोत. आपल्या लक्षात येईल की महाराजांचा संदेश हा इथे कुठेतरी मिळता जुळता आहे. महाराजांचा गुरु, महाराजांचे साधू हे या काव्यामध्ये जे वर्णन केलेले साधू आहेत, ज्यांना यांनी teacher म्हटलेलं आहे, त्यांच्याशी मिळते जुळते आहे. तरी कविता अशी आहे. And a teacher said, speak to us of teaching. And he said, no man can reveal to you aught but that which already lies half asleep in the dawning of your knowledge. The teacher who walks in the shadow of the temple among his followers gives not of his wisdom, but rather of his faith and his lovingness. If he is indeed wise, he does not bid you enter the house of his wisdom, but rather leads you to threshold of your own mind. अतिशय अर्थपूर्ण असं हे काव्य आहे. पहिल्याच ओळीमध्ये khalil gibran लिहितात की and a teacher said, speak to us of teaching. And he said, no man can reveal you aught but that what which already lies half asleep in the dawning of your knowledge. आणि मग त्यांना विचारलं गेलं की आम्हाला सांगा, आम्हाला मार्गदर्शन करा. तेव्हा prophet नी किंवा त्यांच्या सद्गुरूंनी त्यांना सांगितलं की no man can reveal you aught. कुणीही तुम्हाला तुमच्या आजच्या ज्या अज्ञानाच्या गर्तेतून बाहेर काढू शकत नाही, कारण तुम्ही अर्धवट झोपेत आहात. तुमचा जो समज आहे, ज्ञानाविषयीची तुमची जी धारणा आहे, ती धारणा कुठेतरी अर्धवट सत्य आहे आणि या अर्धवट सत्यापासून तुम्हाला बाहेर कोण काढणार? कोणीही दुसरं काढणार नाही. In the dawning of your knowledge, तुमच्या जी ज्ञानाची पहाट आता येणार आहे त्या ज्ञानाच्या पहाटेतून तुम्हाला स्वतःलाच बाहेर यायचं आहे. पुढच्या ओळीमध्ये ते उदाहरण देतात की the teacher who walks in the shadow of the temple among his followers gives not his wisdom but rather of his faith and his lovingness. जे शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांसोबत मंदिरांमध्ये जातात, झाडांच्या सावलीमध्ये बसतात, त्यांना मार्गदर्शन करतात, ते तुम्हाला खरोखर ज्ञान देत नाही, तर तुम्हाला काय देतात? ईश्वराविषयी फेथ, विश्वास आणि लव्हिंगनेस आणि प्रेम. विश्वास आणि प्रेम तुमच्यामध्ये जागृत करतात. हा शिक्षकाचा खरा उद्देश असतो तो स्वतःचं ज्ञान तुम्हाला देत नाही. If he is indeed wise, जर तो खरा शहाणा शिक्षक असेल, he does not bid you to enter the house of his wisdom. त्यांना जर स्वतः ज्ञानी असेल तर त्याच्या ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला शिरकाव करू देत नाही, तर but rather leads you to the threshold of your own mind. तुमच्या स्वतःच्या मनामध्ये जी ज्ञान आहे, जी तुमची जी अंतर्मनातली जी ज्ञानाची भावना आहे, तिला काय करतो तो? जागृत करतो आणि तुम्हाला स्वतःला मग ज्ञानाकडे जाण्यासाठी प्रेरित करतो. म्हणजे know thyself, स्वतःला ओळखा. आपल्या ज्ञानामध्ये आपण डोकावून पाहिलं पाहिजे. आणि ज्ञान हे बाहेरून आत जाणारी प्रक्रिया नाही, तर आतून बाहेर येणारी प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेला जागरूक करण्याचं काम हा कोण करत असतो? खरा शिक्षक, खरा संत, खरा साधू आणि तुम्हाला ज्ञानाकडे घेऊन जाणारा व्यक्ती करत असतो. म्हणून महाराज सुद्धा लिहितात की झाली पापतापा तुटी, दैन्य गेले उठा उठी. आणि या पापतापाच्या तुटीपासूनच काय होणार आहे? आपलं दैन्य हे नष्ट होणार आहे, दूर होणार आहे. आणि म्हणून महाराज या ठिकाणी जे सांगतात तेच khalil gibran यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं महाराजांचं साहित्य हे क्लासिकल अभिजात हे साहित्य आहे आणि जगाच्या सुप्रसिद्ध साहित्याशी आपण याची तुलना अगदी सहजपणे करू शकतो. आणि मग या ठिकाणी थांबूया. जगद्गुरू तुकोबारायांचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि साहित्यिक समतेचा, प्रेमाचा वसा दूर दूर तक पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय tukobaray, रामकृष्ण हरी.